जिल्हा परिषद शिक्षक अनिल विठ्ठल वरकुटे यांचे अल्पशा आजाराने निधन. फोर्टिस रुग्णालयात उपचारादरम्यान झाले निधन. वयाच्या पन्नासव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. ठाणे पालघर प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीचे माजी चिटणीस व महाराष्ट्र राज्य स्वाभिमान प्राथमिक शिक्षक संघ शहापूर तालुका माजी अध्यक्ष व राज्य मार्गदर्शक तसेच मनमिळाऊ समाजशील व्यक्तिमत्व अनिल विठ्ठल वरकुटे यांचे अल्पशा आजाराने फोर्टिस रुग्णालयात उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले. शिक्षकांचे नेतृत्व अनिल वरकुटे सर यांच्या दुःखद निधनाने शहापूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.